Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सार्वजनिक उत्सवात डीजे न वाजवण्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या सूचना. शांतता समितीच्या बैठकीत गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या सूचना. आज गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून सर्वत्र गणरायांचे आगमन झाले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाच्या वतीने आज सात सप्टेंबरला बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक पार पडली. कायद्याने डीजे वाजवण्यावर बंदी असल्याने कोणीही डीजे लावू नये. रहिवासी भागात पंच्याहत्तर डेसिबलची मर्यादा जरी ठरवून दिली असली तरी त्याचे पालन होत नाही. त्यामुळे डीजे न लावता लेझिम, बँड, ढोल यासारखे पारंपरिक वाद्य वाजवून गणेशोत्सव साजरा करावा व कायद्याचे पालन करावे अशा सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी या बैठकीत दिल्या असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशाराही दिला आहे. या बैठकीला अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, ठाणेदार नरेंद्र ठाकरे, प्रभारी तहसीलदार प्रकाश डब्बे तसेच नगरपालिका व महावितरणचे अधिकारी, सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी व शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते.
होतं, तुमचं कामाला लागणं कमी होतं. त्यामुळे कृपया कायद्याचं पालन करावे. उदाहरणार्थ डी जे आहे, डी जे आता मी जो बोलतोय ना तोच आवाज पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा जास्त आहे. मिनिमम लेवल काय आपल्याला पंच्याहत्तर डेसिबल म्हणजे रेसिडेन्शियल एरिया, त्याच्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर डेसिबलचं आपल्याला पालन करावं लागतं. तर कृपया डी जे वाजवू नये. डी जेची वाहनं लोकांचे मृत्यू झालेत, हार्टचं पॅल्पिटेशन वाढतं, त्या जवळ गेले की ती मुलं काय ती झिंगून नाचतात आणि काय काय करतात, मला आश्चर्य वाटतं. का तुमचा जीव धोक्यात घालता तुम्ही आणि आरोग्य खराब होतं, कानाचे पडदे फाटतात, हार्ट अटॅक येऊ शकतो, हार्ट अटॅक आलेले आहेत लोकांना आणि लोक मृत्युमुखी पडले. त्यामुळे ते ती जी गोष्ट चांगली नाही आहे ती गोष्ट तुम्ही टाळा ना. पारंपरिक वाद्य आपल्याकडे लेझिम आहे, बँड आहे, आपल्या ट्रम्पेट आहेत, अनेक आपल्याकडे चांगले आपल्या भारतीय आपल्या वाद्य आहेत, ढोल आहेत, ढोल ढोल पाठवा तुम्ही चांगला, त्याला पण चांगली बॉडी चांगली लागते. ढोल ढोल. बुलढाणावासियांना माझं आव्हान आहे की आपण शांततेमध्ये आणि कायद्याचं पालन करून गणेशोत्सवाचा गणेशोत्सव साजरा साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. Thank you.
Sir, तुम्ही डीजेवर बंदी करणार आहात का? डीजे कायद्याने डीजेवरती बंदी.
डीजेवरती बंदीच आहे ना, डीजेवरती बंदीच आहे. पंच्याहत्तर डेसिबलच्या वरती जर का तुम्ही हे करत असाल त्याला बंदीच आहे. पंच्याहत्तर त्या जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यामध्ये पंच्याहत्तर डेसिबलच्या वरती आवाज येऊ शकत नाही, त्याला सुप्रीम कोर्टाच्या कायद्याने बंदी आहे. ठीक आहे.